तितली बनू उड़ती फिरू मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन से. चल बाई, माई लाडकी बहीण योजनेचे पैसे आले. आता मस्त बँकेत नाही जातो आणि माय पैसे काढून आणतो. हा, माय पैसे आले, माय पैसे आले. पण बाई ना, अजून सूरज काऊन नाही आला? सूरज तर मला म्हणे, आई तू तयार होऊन राहशील म्हणे, तुला मी बँकेत घेऊन जाईन म्हणे. म्या म्हटलं बापा त्याले की माय पैसे आले रे बापा लाडकी बहीणचे, चाल मला बँकेत नाही घेऊन, मला पैसे काढून आणायचे आहे. तो म्हणे, आई तू तयार राहशील म्हणे, मी तुले घ्यायला येईन म्हणे. अजून पता नाही या पोराचा. आज बँक बी अर्धाच दिवस खुल्ली आहे. आज शनिवार आहे ना, आज लवकर बँक बंद होते. हा पोरगा आला नाही अजून. हा पोरगा म्हणावून हात जोडा बाप्पा.
आत्या, कुठं चालला तुम्ही?
बाई प्रियंका, मी बँकेत चालली ना, माई लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये आले ना, तर ते काढायला चालली. तूही चाल ना माझ्यासोबत, तूही बी काढून घेन तू.
पण आता माय तर पैसेच नाही आले.
अई माय बाई, हो व, तुझे पैसेच नाही आले आहे ना. सूरज अजून आला काऊन नाही? तो मला घेऊन जातो म्हणे ना बँकेत नाही, अजून आलाच नाही तो. फोन लावू का त्याले?
आत्या, त्याचा तर सध्याच फोन आला होता मला. ते म्हणे मा दोस्तासोबत सिटीत नाही आहो म्हणे मी, तर त्याला यायला तर टाईम लागेल. तुम्हाला काही सांगितलं होतं त्याने यायचं?
काय माय बाई, हा पोरगा. तो म्हणे मला 11 वाजता आई तू तयार राहशील म्हणे, मी येईन म्हणे तुला घ्यायले आणि बँकेत मी घेऊन जाईन म्हणे. आणि अजून आलाच नाही हा पोरगा. आणि दोस्तासोबत चालला गेला वाटते, कुठं गेला तर. काय माय बाई, हा पोरगा, काय करू या पोराचं, मला काही समजतच नाही. आज शनिवार आहे ना, आज अर्धाच दिवस बँक चालू असते, मग बंद होऊन जाते. माय पैसे काढून आणायचे राहून जातील. मग उद्या रविवार आहे आणि मग सोमवारी तर रक्षाबंधन आहे. मी म्हटलं जातो, म्हटलं काढून आणतो पैसे. काय माय बाई.
बरं आता मी येतो ना मग तुमच्यासोबत.
नाही नाही, राहू दे. तू कुठं येतं माय एवढंसं पोरगं घेऊन? तो विवांश राहते का, किती रडीन तो. आणि बँका इथनी किती गर्दी आहे माय बाई, राहू दे.
मग आता आता कोणासंग जासान तुम्ही?
पाहतो ना आता.
ओ शांताबाई, काय करू राहिली बा?
ऐ माय बाई, रंजना आली वाटते.
हो आत्या, रंजना काकू आल्या.
कशी काय आली हो तू?
तू कुठं चालली शांताबाई? तूही कुठं चालली वाटते?
हो ना बाई ना, बँकेत चालली होती. माई लाडकी बहीण योजनेचे पैसे आले ना 3000 रुपये, ते काढून आणतो म्हटलं. मग 2 दिवस सुट्टी आहे, आता काढून आणतो. आता रक्षाबंधन बी येऊ राहिलं ना, म्हणून म्हटलं पैसे काढून आणतो. आज पाय ना, आज शनिवार आहे, आज हाफ डे आहे ना, आज बँकही खुल्ल्या नाही राहत. आणि सूरजले म्हटलं होतं मला येशील बा, घेऊन जाशील बँकेत नाही, म्हणे हो हो म्हणे आई. आणि लगे दोस्तासंग चालला गेला कुठंतरी. आता पाय बरं माय कसं फसलं तर काम.
शांताबाई, माय बी आले ना, माई आले 3000 रुपये लाडकी बहीणचे. चल ना, आपण दोघीजणी जाऊन काढून येऊ आणि तिकडूनच मग राख्या माख्या काही घेऊन येऊ.
ऐ माय बाई, तू ये बी आले का हो? आणि चाल ना मग, येऊन आपण दोघीजणी काढू.
काऊन, प्रियंका नाही येत का?
नाही हो माय, प्रियंकाचे पैसेच नाही आले अजून.
हो का हो माय बाई, कोणाचे आले आणि कोणाचे नाही आले. हो ना काकू, काय माहीत ना फॉर्म रिजेक्ट झाला का तर माय पैसेच नाही आले.
नाही नाही बा, फॉर्म भरला ना तू ना, तुला अप्रुव्हलचा मेसेज आला ना, मग येऊन जातील ते पैसे, येऊन जातील. कोणाचे पहिले येऊ राहिले, कोणाचे नंतर येऊ राहिले, पण येतील, सरायचेच येतील. हो, तेच म्हणून राहिली मी ले. हे तर लस नाराज झाली माय, म्हणे सराईचे पैसे आले म्हणे, माय नाही आले, माय नाही आले. म्या म्हटलं तू यासारख्या लय जणी आहे की त्याचे पैसे नाही आले, तू बी येतील, थांब.
हो ना माय, मा सुनीचेही नाही आले. माय येऊन गेले आणि मा सुनीचे आलेच नाही. हो ना, कोणाचे आले कोणाचे नाही आले. येतीन सरायचे येतीन, उशिराने येतीन. हो ना बाई. चल मग शांताबाई, जाऊ बँकेत नाही पैसे काढून आणू. हो हो, चाल चाल. काहून ना कमला, तुझे नाही आले का लाडकी बहीण योजनेचे पैसे?
नाही हो बैना, माये नाही आले लाडकी बहीण योजनेचे पैसे. सरायचे आले, माये नाही आले बैना.
नाही हो, लय जणाचे नाही आले गावामध्ये. माई बहीण आहे ना, मग बहिणीचेही नाही आले. काहून सुनंदा, तू आले का? हो माय आले, माय आले लय दिवस झाले, 4-5 दिवस झाले आले माय.
ऐ माय बाई, 4-5 दिवस झाले का तुझे पैसे आले? माय कधी येतात काय माहीत बैना, माय आलेच नाही. सऱ्या बाईचे आले. मी कोणालाही विचारतो ना, कोणतीही बाई म्हणते माय पैसे आले, माय पैसे आले, माय आलेच नाही बैना. ज्याले खरं खास गरज आहे पैशाची त्याची आले नाही.
हो बहिणा, तू आले पाहिजे होते पैसे, तुला पैशाची गरज आहे नाही?
हो ना, मला पैशाची लय गरज होती व, याले पाहिजे होते पैसे, आलेच नाही.
येतीन ना हो, येतीन ना. फॉर्म भरला ना तू ना, येतीन. तुला अप्रुव्हलचा मेसेज आला का?
हो, फॉर्म भरला होता तेव्हा सक्सेसफुलचा मेसेज आला होता. मग बादमध्ये माहीत नाही बा, मला काही माहीत नाही, माझ्या मोबाईलमध्ये काही रिचार्ज नव्हतं.
हो का, तुझ्या मोबाईलमध्ये रिचार्ज नव्हतं नाही? मग आलं बी असेल तर तुला काही माहीत नाही. पहिले तर मोबाईलमध्ये रिचार्ज तर टाक.
कुकून टाकू बाई ना, रिचार्जले पैसे तर पाहिजे.
हो का व? ठीक आहे ना, मी देऊन देतो ना तुला पैसे, रिचार्ज टाकून घेजो.
हो देशील बरं, मी टाकून घेईन मग रिचार्ज.
कमला, मला एक गोष्ट सांग, तुझे जे हे आहे बँकेचं पासबुक आहे, जे अकाउंट आहे तुझ्या बँकेतनी, त्याला आधार कार्ड तर लिंक आहे का?
काय माहीत बाई ना, ते मला काही माहीत नाही.
घे व माय, जर तुझ्या जे बँकेचं अकाउंट आहे ना त्याला जर आधार कार्ड लिंक नसेल तर मग तुझे पैसे येतील नाही. म्हणून पहिले तुले बँकेतनी जाऊन पाहा लागेल की तुझ्या बँक अकाउंटले तुझे आधार कार्ड लिंक आहे का, आणि तू KYC कर, मग तुझे पैसे येतील.
हो का हो माय, असं बी आहे का? पण बाई ना, मी बँकेत गेली तर मला तर काही सांगितलं नव्हतं त्याने असं.
अव बँकेवाले काय सांगतात, आपल्याला करा लागते.
माय बाई, मला कोण घेऊन जाईन हो बँकेत नाही? हां, कोण घेऊन जाईन? माया नवरा तर माया नवराच आहे, माया नवरा तर एक गोष्ट ऐकत नाही माईवाली. मग कोण घेऊन जाईन हो मला बँकेत नाही?
कोण घेऊन जाईन म्हणजे आपणच आपले कागदपत्र घ्यायचे आणि चाललं जायचं बँकेत जायचं, त्याला म्हणा आधार कार्ड लिंक करायचं आहे म्हणा मला माझ्या बँक अकाउंटसोबत करून द्या म्हणा, ते लाडकी बहीणचे पैसे नाही आले म्हणा मायवाले, त्याच्यासाठी करायचं आहे म्हणा. तू बँकेत जाय तर खरी, लय बाया आहेत त्यासारख्या.
हो का व?
हो बाई ना, माया बँक अकाउंट लिंक होतं, आधार कार्डले नाही का लिंक होतं, माझे पैसे लवकरच आले. मी ना पैसे काढले नाही बाई ना, मी ना ते तसेच ठेवून दिले मग अकाउंटले. काय माय बाई, काढून आणले तर घरातनीच खर्चाला चालले जातात, तेवढेच पैसे आपले जमा राहतात, अडीपडीले कामात येतात नाही. हो बाई ना, हे तर बरोबर आहे तुझे, काढून आणले ना तर घरातनी चाललेच जातात. पाय मी ना काढून आणले होते तर रक्षाबंधनसाठी हे घेऊ दे तर ते घेऊ दे, पुरे पैसे माय चालले गेले. नसते काढले तर पुरले असते मला, अकाउंटमध्ये राहिले तर असते तेवढं नाही. हो ना बाई ना, किती पैसे असले ना तर माणसाला कमीच आहे, ते खर्चातनीच चालले जातात, म्हणून मी ना ठेवून दिले माहिती ते जमा होत राहतात आपले तेवढेच.
काय करू बैना, मी तर आशाच सोडून दिली होती. म्या म्हटलं माय बाई, माय सराईचे पैसे आले, मायच पैसे नाही आले. मग म्या म्हटलं जाऊ दे आता काय करतं, नाही आले आले तर आले, नाही आले तर नाही आले. फॉर्म नसता भरला तर मग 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 तर नसते आले ना, मग जाऊ दे. मी म्हटलं असं समजून की मी फॉर्मच नाही भरला.
नाही ना वा, लय जणाचे पैसे राहिलेले आहे, लय जणाचे नाही आले. शांताबाईच्या सुनीचे नाही आले, रंजनाबाईच्या सुनीचे नाही आले, लय जणाचे नाही आले गावामध्ये, मा बहिणीचे नाही आले. तू काय टेन्शन घेता, येतील ना तुझे पैसे. पैसे कुठं नाही जात, येतात.
आले पाहिजे बैना, मला तर लय गरज आहे हो पैशाची.
गरज सरायलेच आहे ना पैशाची, कोणाला गरज नाही आहे, सरायलेच गरज आहे.
हो, पण टायमावर भेटला पाहिजे पैसा तर काही कामाचा आहे, नाही तर मग काय.
हो माय बाई, वेळेला बी महत्त्व आहे नाही. टायमावर पैसे भेटले तर कामात येतात, नाही तर मग काय कामाचे पैसे.
हो ना, तेच ना. आता आपल्याला माहीत असलं की आपल्याजवळ पैसे येऊ राहिले बा, तर त्याला 10 कामं येतात म्हटलं. हां, पैसे येत नाही आहेत तर त्याला कामं लागून जातात 10. याले द्यायचं आहे, त्याला द्यायचं आहे, हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, निरा हेच. तुला माहीत आहे, मा घरी 5 महिने झाले माय सिलेंडर संपलेला आहे, पण ते भरणं नाही होऊ राहिलं. मी चुलीवर स्वयंपाक बनवून राहिली पाणी पावसाळ्याचा. ते तरी बरं माय बाई, उन्हाळ्यात मी ना काड्या जमा करून ठेवल्या होत्या, आता त्याच्यावरच स्वयंपाक करणं चालू आहे माया. मी म्हटलं लाडकी बहीणचे पैसे भेटले तर सिलेंडर भरून आणीन बाई. हां, तर नाही तर काय, तेही पैसे नाही उरायले बाप्पा.
येईन ना पैसे, साऱ्या गावाचे पैसे आले आणि तू येस काऊन नाही येतील? येतील.
का हो बाई ना, मा फॉर्म रिजेक्ट तर नशीन झाला ना?
नाही ना हो, रिजेक्ट काय होईन आता. आपण सराईनं सोबतच तर फॉर्म भरले होते. तू न मी न शांताबाईनं कांतानं सराईनं तर सोबतच फॉर्म भरले होते. मग सराईचे पैसे आले आणि तूच नाही आले. येतील ना. आता आपल्यासोबत फॉर्म भरला होता, प्रियंकानं बी भरला होता, रंजनाच्या सुनीनं बी भरला होता, त्याचे बी तर नाही आले. तू काय टेन्शन घेतं, येतील ना पैसे, कुठं जातात. हो व कमला, येतील ना.
आले पाहिजे बाई ना.
माय बाई रंजना, ह्या बायाची काय मीटिंग भरली माय बाई इथं? काय बोलू राहिलं आहे? काय जण शांताबाई, काहीतरी चुगल्याच करत असेल कोणाच्या ना कोणाच्या. काय माहीत बाई काय बोलू राहिल्या तर. काय हो राधा, काय बोलू राहिली वा? काय झालं, काय गोष्टी चालू आहे? काही नाही शांताबाई, ते लाडकी बहीण योजना नाही का, त्याचे पैसे आले ना, तेच बोलत होतो. हे कमलाचे पैसे नाही आले म्हणते कमला. तू कुठं चालली तर? बॅग गेग घेऊन चालली बापा, दोघीच्या दोघी कुठं चालली आता? कुठं नाही हो, आम्ही बी तेच बँकेत चाललो. ते लाडकी बहीण योजनेचे पैसे काढायला नाही का, बँकेत चाललो. नाही बाई हो, बँकेत चालल्या का लगे? मी काय म्हणत होती, हे आपली कमला नाही का कमला, हिचे पैसे नाही आले वा. तर मला असं वाटते बा की हिचं जे बँक अकाउंट आहे ना, बँक अकाउंटले आधार कार्ड लिंक नाही वाटते, म्हणून हिचे पैसे नाही आले. तर तू चाललीस आता बँकेत तर कमलाला घेऊन जाय ना, तिचंही बँक अकाउंट लिंक करून दे तिच्या अकाउंटले, बिचारीचे पैसे येऊन जातील. लय नाराज आहे व ते, तिला घेऊन जाय ना.
काही नाही, त्या बँकेत जायचं, म्हणायचं आम्हाला KYC करायची आहे, ते करून देतात. काहून हो कमला, ते पैसे नाही आले का?
नाही ना शांताबाई, माय पैसेच नाही आले बाई ना. सरायचे पैसे आले, फक्त माहीच राहिले, माहीच नाही आले.
नाही व, तू अकेलीच थोडी नाही, लय जणाचे पैसे नाही आले. मासुनीचे पैसे नाही आले, रंजनाच्या सुनीचे पैसे नाही आले, गावात अजून एक दोन बाया आहे की त्याचे पैसे नाही आले. येतील ना, येतील तुमचे पैसे बी. नाही ते राधा म्हणून राहिली ना की बँक अकाउंटला तुझे आधार कार्ड लिंक नशीन म्हणून नशीन आले. चल ना आमच्यासोबत, आम्ही तिकडे चाललो बँकेत नाही, करून घेऊ ते बी काम तुझ्या बँकेचं.
पण शांताबाई, मला काहीच समजत नाही बना, मला तर काहीच करता येत नाही.
काय तुझ्यासारखे लय लोक आहे बँकेतनी, कोणाला एखाद्याला पकडून घ्यायचं भाऊ दादा म्हणून, म्हणायचं आमचं एवढं काम करून द्या बा, एवढा फॉर्म भरून द्या, असं काही म्हणता येते. तू चालतं खरी.
हो का शांताबाई, नेतं का मग मला तू?
ना काय लागते बापा, चाल ना आमच्यासोबत. हो कमला, चाल तू बी आमच्यासोबत, आम्ही पैसे काढायला चाललोच आता बँकेतनी, तर तू काम करून घेऊ चल. म्हणता येते कोणाला बी की आमचं काम करून द्या बापा, आम्हाला आधार कार्ड लिंक करायचं आहे आमच्या अकाउंटले, तर हा फॉर्म भरून द्या. कोणी भरून देते, लय राहतात ना बँकेतनी लोक, कोणालाही म्हणता येते. चल आता आम्ही चाललोच तर चल आमच्यासोबत.
थांब मग शांताबाई, मी मायवाला आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक बी लागेन का, ते घेऊन येतो.
हो व, आधार कार्ड लागेन आणि पॅन कार्ड लागेन तुझेवालं आणि बँकेचं पासबुक, चल घेऊन.
का हो तुम्ही सराईनं केले का हो लगे आधार कार्ड लिंक बँकेच्या अकाउंटले?
हो, माझ्या पहिलेचच आहे.
काय माय बाई, मला तर सांगायला पाहिजे होतं, मी ना करून घेतलं असतं.
नाही हो बाई, माया हा फॉर्म भरायच्या पहिलेच लिंक होतं.
हो का हो माय, मला माहीतच नव्हतं व.
जाऊ दे, अजून उशीर नाही झाला, पैसे कुठं नाही जात, भेटून जातील तुझे पैसे. चल पाहू आपण ते करून, त्याच्याच्यानं नशीन आले तर मग येऊन जातील, नाही तर मग उशिराने येतील. सरायचे थोडे थोडे करून येऊ राहिले, काही लोकांचे आज येऊ राहिले, काही लोकांचे उद्या येऊ राहिले. तू एक दोन दिवसामध्ये बी येऊ शकते, काय सांगता येते. हो बाई कमला, नाराज नको, चल बरं, चल उठ, चल आमच्यासोबत.
चल मग शांताबाई, चल मला बी घेऊन चाल.
हे झाली ना गोष्ट, कशी नाराज होऊन बसली इथं, कशी तोंड करून बसली. सराईचे पैसे आले आणि तुझे नाही येतील का? येतील ना तुझे बी पैसे. चल आमच्यासोबत, तू या आधार कार्ड आहे ते लिंक करून देतो त्या बँक अकाउंटले. चल चल माझ्यासोबत. हो व कमला, इथं काही बसल्यानं चालीन नाही बेना. हां, इथं बसल्या बसल्या काही तुझ्या अकाउंटमध्ये पैसे नाही येतील. तू ते राहिलेलं असेल बँकेचं काम, ते झाल्यावर बी येऊ शकते. चल आमच्यासोबत, चल तू करून देतो बेना तेवढं काम.
हो हो शांताबाई, तेवढं माय काम करून दे बेना, तेवढं करून दे.
इथं बसतोस का? चल ना, उठ ना, हो ना समोर, चाल ना लवकर. पहिले हे तू तोंड चांगलं कर बाई, चांगलं हास मस्त आणि चाल.
हो शांताबाई चाल. शांताबाई तू थांबतं का इथं? मी येऊ का माय आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासबुक घेऊन?
कुठे इथं थांबू आम्ही? चाल ना, रस्त्यानंच तुझे घर आहे ना, तिथंच तुझ्या घरून कागदपत्र घेतले की तिकडल्या तिकडे निघून जाऊ. आणि कुठं इथं थांबू आम्ही आणि तू जाशील आणि येशील. चाल ना सोबतच चाल, रस्त्यानं तुझे घर आहे ना, तिथूनच घेऊन घेऊ आपण तुझे कागदपत्र आणि चाललं जाऊ बँकेत.
बरं शांताबाई.
अरे आई, तू इथं आहे का? मी तर घरीच ढूंढत होतो. आलो ना मी. तुला बँकेत जायचं होतं ना, चाल ना, घेऊन जातो ना.
हो रे बाप्पा, लस लवकर आला तू. जाऊ दे, राहू दे आता. माझंग रंजना बी येत आहे आणि हे कमला बी येत आहे. जातो आम्ही तिघीजणी बँकेत नाही.
राहू दे नाही, गाडीने सोडून देतो ना मी.
नाही रे बाप्पा, आम्ही तिघी तिघी येऊ ना, कसं सोडून देशील? मला एकटीला सोडशील तर चांगलं वाटेन का? याच्यासोबत कोण जाईन मग? राहू दे आता, जातो मी याच्यासोबत वजे वजे, आम्ही पायी पायीच निघतो.
आई, रंजना काकुले, कमला काकुले आणि तुले सोबतच सोडून देतो.
नाही रे बाप्पा, टिबल शीट नेतं का आम्हाला? नाही नाही, राहू दे.
नाही, पहिले तुला घेऊन जातो, मग मागून येतो आणि रंजना काकुले आणि कमला काकुले घेऊन जातो.
नाही रे सूरज, राहू दे ना, जातो ना आम्ही, पैदलच जातो, जाऊ दे. हो रे सूरज, राहू दे, जातो आम्ही.
बरं आई, नाही तर मग सोडून देतो म्हटलं मी.
किती वाट पाहत होती रे तू, मी किती वाट पाहत होती, तू आलाच नाही. मग रंजना काकू आली तर ते म्हणे मी बँकेत चालली म्हणे, चालतं का? मी म्हटलं हो बाई, मी बी निघाली. तर म्हणून मग आम्ही दोघीजण चाललो होतो, तर मग कमला भेटली. कमला काम आहे म्हणते बँकेमध्ये, तर आता कमला येत आहे, जातो ना आम्ही तिघीजणी जातो.
बरं आई.
चला हो मग सटकन पटकन, आज शनिवार आहे, आज हाफ डे आहे, आज जास्त वेळ लोक बँका खुल्ले नाही राहत बरं. चला लवकर, बंद होऊन जाईल, नाही तर मग आपलं काम राहून जाईल. मग सोमवारी बी नाही होईल, सोमवारचं रक्षाबंधन आहे, मग डायरेक्ट मंगळवारी जा लागेन आपल्याला. चला लवकर.
नाही नाही शांताबाई, चाल चाल लवकर चाल.
शांताबाई, आज होईन का पण आपलं काम? काऊन नाही होईन हो? होईन ना, चला ना, सटकन पटकन चालसान तर होईन बाई ना, नाही तर इथं गोष्टीच करत राहसान तर कुठून होईन? चला लवकर.
हो हो, चला चला चला.
नाही बाई, कमलाचे पैसे आले पाहिजे व बिचारीचे. नाही हो व, आले पाहिजे कमलाचे पैसे, येतील ना आता, चालली ना ते बँकेत नाही, येऊन जातील पैसे तिचे.